लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
नगरच्या केडगाव या ठिकाणी जगदंबा तरुण मंडळ शिवमुद्रा ग्रुपच्या वतीनं रेणुका माता अखंड हरिणाम सप्ताह गेली 7 दिवसांपासून सुरू आहे. 14 मार्चपासून या सप्ताहाला सुरुवात झाली, तर 20 मार्चला भव्य अशी दिंडी प्रदक्षिणा इथं काढली गेली. टाळ मृदुंगाचा निनाद करत महिला, पुरुष, आबालवृद्ध या मिरवणुकीत सहभागी झाले. यावेळी रथाला फुलांची आकर्षक सजावट केली गेली. या दिंडीचं ठिकठिकाणी ग्रामस्थांनी स्वागत केलं. गेली 7 दिवसांपासून नामवंत सुप्रसिद्ध कीर्तनकारांची या ठिकाणी कीर्तन सेवा झाली. काकडा, तुकाराम गाथा पारायण सोहळा, भागवत कथा, हरिपाठ, हरिकीर्तन यांसह अनेक धार्मिक कार्यक्रम इथं पार पडले.
आई जगदंबेच्या पावनभूमीत या ठिकाणी रेणुका माता अखंड हरिनाम सप्ताह या सप्त्याचं आयोजन जगदंबा तरुण मंडळ व शिवमुद्रा ग्रुप यांच्या वतीने करण्यात येते. या सप्त्यासाठी मार्गदर्शन केडगावचे भाग्यविधाते भानुदासजी कोतकर साहेब या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करत असतात. त्यांच्या मार्गदर्शनाखाली या सप्त्याचे गेल्या 20 वर्षापासून नियोजन आयोजन केले जाते. या ठिकाणी या परिसरातील सर्व नागरिक, लहान थोर व्यक्ती या सप्त्यामध्ये सहभागी होतात. या सप्त्याचं वैशिष्ट्य म्हणजे हा सप्ताह लहान मुलांपासून तर थोर व्यक्तींपर्यंत सर्वच या सप्त्यामध्ये आनंद घेतात. आज या सप्त्याचा दिंडी प्रदक्षिणा या ठिकाणी संपन्न झाली. या दिंडी प्रदक्षिणासाठी या परिसरातील सर्व नागरिक व तसेच मंडळातील सर्व तरुण मंडळ मुलं या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर या आमच्या सप्त्याला जे थोर देणगीदार लाभलेत, या परिसरातील सर्वच नागरिक या ठिकाणी आम्हाला वर्गणीच्या रूपाने व देणगीच्या रूपाने या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलं जातं. ज्या ज्या पद्धतीने ज्याला सहकार्य करता येईल त्या पद्धतीने केलं जातं. या सप्त्यामध्ये रोज या ठिकाणी पहाटे काकडा, भजन, हरिपाठ व कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी होत असते. विविध क्षेत्रातील महाराज मंडळी खूप येत असतात.
केडगाव देवी मंदिरासमोर आज दिंडी सोहळ्याचे आयोजन केले होते. जगदंबा तरुण मंडळ आणि शिवमुद्रा ग्रुप यांच्या वतीने दिंडी सोहळ्याचे आयोजन केले होते. आज सप्त्याला आमचे 20 वर्ष पूर्ण झालेत. 20 वर्षाचा सप्ताह आहे आणि ह्या भागातील केडगाव परिसरातील सर्वसामान्य लोक ह्या दिंडीच्या कार्यक्रमानिमित्त आज सर्व भाविक भक्त अति उत्साहाने दिंडीत सहभागी झाले आणि भरपूर असे म्हणजे जागा नव्हती राहिली रोडनी, इतके लोक आले का तर त्यांचा उत्साह आज कळाला की आपल्या धार्मिक कार्यक्रमामध्ये लोकांना आनंद येतो, म्हणून हा सप्ताह सगळ्यात मोठा केडगावमधला सर्वात मोठा सप्ताह साजरा केला जातो. आज आमचे केडगावचे उद्योजक सचिन आबा कोतकर यांनी सुद्धा दिंडीला हजेरी लावली आणि त्यांनी सुद्धा पाहिलं आज खरंच किती गर्दी होती. म्हणजे धार्मिक कार्यक्रमांना भरपूर गर्दी होते आणि धार्मिक कार्यक्रमात रेणुका माता अखंड हरिनाम सप्ताह म्हणल्यावर तिथालचा सप्ताह एकदम भारी असतो, म्हणून लोक उत्साहाने इथं येतात आणि सप्ताह देणगी वगैरे देऊन सप्त्याचा उत्साह वाढवतात.
गुरुवारी 21 मार्चला हरिभक्तपरायण बबन महाराज बहिरट, महंत भागवताचार्य यांचं काल्याचं कीर्तन झालं. तर परिसरातील भाविकांनी या धार्मिक सोहळ्याला मोठ्या संख्येनं हजेरी लावली. यावेळी उद्योजक सचिन आबा कोतकर, नगरसेवक मनोज कोतकर, बच्चन कोतकर, नवनाथ कोतकर, अजित कोतकर, श्याम कोतकर, अजिंक्य कोतकर, अनिकेत कोतकर यांसह परिसरातील महिला आणि भाविक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.